हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. दिसती का तयारी झाली पूर्णपणे माझी, उरकून बसली. तर आता मी जेवले, मी जेवण केलं, मी जेवलेलं काही विचारणार नाही. दुसऱ्या माझी जी मनापासून व्हिडिओ बघणारी जी भाऊ बहीण आहेत ना, त्यांना विचारणार मी, भावा बहिणींना जेवण झालं का? कारण की काय काय भुरट्या सुरट्यांना जेवण झालं का विचारलेला बी त्रास पडतोय म्हण. लईच अवघड झालंय भावा बहिणींना. एक ती काळ्या डिप्पीची कोण आहे काय नो, काळा डिप्पी जुन्या पिक्चर मधला काळा काळा झार डिप्पी लावून ठेवलेला. म्हणती तुला उठलं की काय इडीच्या सुरुवातीला जेवलंच का म्हणे विचारते. आता तिला काय बोलली होती, टरमाळा घेऊन गेलती का इचरू का उगाच आपलं काहीतरी, टरमाळा घेऊन गेली का इचरावं का तिला? हा, आता भावा बहिणी जी माझी व्हिडिओ बघणारी भाऊ बहीण आहे तर त्यांना मी काय म्हणणार, भावा बहिणींना जेवला का, कसं काय चाललंय तुमचं, बरं आहे का? आता ह्या काळ्या डीपीवालीला इचरावं की टरमाळ घेऊन गेलती का बाया, तिला नाही इचरायचं जेवण फिवण झालं का, उगाच आपलं काहीतरी. तर जाऊन द्या भाऊ बहिणींना, त्या ह्यांच्यामुळं <laughs> माझा दिवस नाही खराब करायचा मला. आता दिवस पार डोक्यावर येऊन गेला या कल्लाय उलसाक, 12 वाजून गेल्यात. तर जेवण फिवण झालं मस्तपैकी आणि उरकून तुमच्या पूनमताईची तयारी चालली होती. कुठं आज कुरिअर पोचवाय जायचं होतं ना, मसाला ऑर्डर, मसाल्याच्या कुरिअर पाठवाय जायचं. तर त्यासाठी म्हणलं नवरा आहे घरी, म्हणलं लागल उलसिक मदत करू, ह्या दृष्टिकोनातून नटून थटून बसली या. चला म्हणलं कुरिअर पाठवायचंय आता आपल्याला मसाल्याचं. तर मसाला ऑर्डरसाठी तर नंबर दिलेला आहे भाऊ बहिणीनो, 7666602746, दुसरा नंबर 9822208582. ज्यांना कुणाला मसाला पाहिजे त्यांनी आहे ना फटाफट ऑर्डर टाका ह्या नंबरवर. तर आता कुरिअर पाठवायला साठी माझी हो का तयारी झाली. नवऱ्याला म्हणलं चल आता माझं आहे ना गाडी चालवायचं म्हणलं की हो का ह्या हाताला म्हणजे त्रास होतो ना खांद्याला, खांदा आधीच खांद्यावर सूज आहे. मी तर तुम्हाला कालच सांगितलं हा, माझ्या खांद्यावर सूज, आणि मग ती त्रास पडला ना हाताला, जरा शिरांना ताण पडला ना की मग तकलीफ होती मला जास्त. म्हणलं आता आज नवरा आहे घरी कामावरनं, म्हणलं येईल मदत म्हणून बायकोला, म्हणलं चलावं म्हणलं, ही काय म्हणतात ऑर्डर पाठवायच्यात, म्हणलं चला म्हणलं गाडी चालाव चाल मी महाग बशीन. पण नवरा काय तयार नाही यायला. नवरा म्हणतोय तुझा बिझनेस आहे, तू तर लय म्हणली होतीच की मी तुमच्याशिवाय बिझनेस करीन, मग कर की, मी येत नसतो, असं नवऱ्याचं म्हणणं आहे. आजच्या दिवस मला सुट्टी आहे म्हणतात, मी निवांत घरी राहणार, मी येत नाही कुठं, तुझी तपली जा, गाडी हाय ही हाय, जा ये ना मला म्हणतात. मग आता काय बोलायचं नवऱ्याला सांगा.
बर म्हणलं चालतंय, नाही येत म्हणल्यावर काय जबरदस्ती करावी वय. असली तर आहे. आणि भाऊ बहिणीनं मसाल्याचा आता मी मसाला तर जेवढा कुठून आणलेला तेवढा तर तुम्ही तर बघितलं, पॅकिंग झाला माझा. आता परत मिरची ही आणाव्या लागतील. आता मसाल्याची तयारी परत करावी लागेल आणि परत अजून सांडगं, लांडगं, सांडगं, शेंगदाणा चटणी, जवा चटणी, लय चटणी अजून कराव्या लागतील ना. तर आता ज्या भावा बहिणींना ऑर्डर टाकायची त्यांना तर नंबर दिलेला आहे. काय आलाय मेसेज? व्हॉट्सअपला मेसेज येते ना. मी व्हॉट्सअप काय लय वापरत नाही भावा बहिणींना. कवचित आता काय म्हणतात मसाल्याचं चालू केल्यापासून मग काय म्हणतात व्हॉट्सअप चालवावं लागतं, नाही तर कवा मवा व्हॉट्सअप, ती व्हॉट्सअप नसतं आपल्याकडे. ती बी पुरीच मोठी पोरगी आहे ना, तिच्या मैत्रिणी असतात ना व्हॉट्सअपवर, त्यांना अभ्यास ही पाठवायचा त्याच्यावरच मग ती तीच घेते. आणि हे मधव्या पुरींचा यांचा अभ्यास. मी काय व्हिडिओ पुरता फोन वापरते भावा बहिणींनो, जास्त मी काय फोन वापरत नाही, व्हिडिओ पुरता फोन वापरते, नाही तर पुरींकडेच असतो अभ्यासाला फोन. अभ्यास ही करतात ना लेकरं त्याच्यावर, त्यांना जी येत नाही ती मोबाईल मधून बघते ती, असा विषय आहे. तर म्हणलं चला साडी नेसली या, गुलाबी नाही लाल नेसली, लाल साडी. मला लाल कलर माझा फेवरेट आहे, लाल आवडता कलर आहे. लाल साडी नेसली या आणि बांधल्यात येडं वाकडं केस आता. तर म्हणलं चला व्हिडिओ पण टाकावं लागते, तर आता व्हिडिओ पण आपलं काम आहे म्हणल्यावर टाकावं तर लागतातच. तर म्हणलं चला एखादा व्हिडिओ टाकावा. परत भाऊ बहीण वाट बघत बसतात, परत म्हणतात की पूनम ताई तुम्ही व्हिडिओ नाही टाकला का, भांडी फिंडी सगळं झालेलं आहे काम, राहिलंय काय कपडे ही राहिले ती फक्त निमी अर्धी धुतल्यात, निमी अर्धी पडल्यात. असू दे, लय वैताग आहे भावा बहिणीनं, कोणचं मन करावं. आणि दवाखान्यात बी जायचं म्हणते मी, दवाखान्यात जाऊन तेवढं नीट होऊन आली ना मग कामाला काय बिनधास्त झाली, मोकळी झाली, कामाला मोकळीच झाली म्हणायचं, मग काय टेन्शनच नाही. तर चालली माझी तयारी दवाखान्यात, तिकडं पुण्याला दवाखान्यात जायची. तर बघू आता फ्रायडेला डॉक्टरला मेसेज करावा लागेल. फ्रायडे डॉक्टरांनी म्हणजे कुणीतरी आता डॉक्टरच्या नंबरवर मी मेसेज टाकला होता, आता डॉक्टरांनी ती व्हॉट्सअप नंबर केलेला आहे, फोन लावून लावून कटाळली, व्हॉट्सअप नंबर करून ठेवलेला आहे. व्हॉट्सअप नंबर करून ठेवल्यावर फोन लावला तरी लागत नाही तिथं फोन.
असा विषय आहे. तर आता मसाल्याचा व्यवसाय म्हणजे आपला कसा भावा बहिणींनो, शून्यातून म्हणजे आता डुगू डुगू चाललाय. आता काय आपण काय पहिल्यांदाच लय मोठा मसाला करतोय असं नाही, आपलं थोडं थोडं आणून करायचं. जशा ऑर्डर येत्याल तशा ताजा ताजा फ्रेश फ्रेश मसाला पाठवायचा. जशा ऑर्डर येत्याल तसा आणून बनवून पाठवायचं. असं तुमच्या पूनमताईचं नियोजन असतं. एकट्या बनवून नाही ठेवायचा. आता म्हणलं दाजी आहे आज घरी, म्हणलं उलसा हातभार करू लागल, पण दाजी तर अंगच काढून घ्यायला लागलाय. काय बोलायचं त्या दाजीला तुमच्या? बोलायला राहिलं नाही राव काय. नवऱ्याला तर बोलायला राहिलंच नाही काय. किती जीव लावा, किती प्रेम लावा, किती माया लावा, नवऱ्याची जात काय म्हणतात का ना, उशाखालचा साप ती सापच, त्यात काय बदल होऊ शकत नाही. बराबर का नाही? काय उपयोग नाही. अयो, तडकले लय थंड, लय थंडीची लाट आहे. सगळ्यांनी जपून राहा, थंडीची लाट आली, गार लय सुटलंय आमच्याकडे बी. आला वय.
काय म्हणतो तरी मला ऐकायला आलं तिकडं, काय म्हणतो ते बोला.
काय म्हणत होती माझी? जी म्हणत होती ती म्हणत होती, जी खरं आहे ती बोलली. राग येईल तुम्हाला घडीवर.
अयो.
खरं बोलल्यावर सख्या आईला राग येतो. तुम्ही तर परक आहेत माझं, म्हणजे आता सक्क झाला हो, पण लग्नाच्या आधी फरकच होता तुम्ही मला.
बरं, आज दाजीला सुट्टी आहे, जरा तू काहीतरी आराम फिराम करून दे की दाजीला. हा, आता रोज तर कामच आहे गाडावानी काम दाजीच्या वाट्याला.
आणि मग बायांना काय सुट्टी असतात का कुठं? बायांना कामाला सुट्टी असतात का?
हा, पण तुझ्या ताब्यात दिलाय ते बिझनेस, मग कर नाही हँडल.
आणि मग त्याचं पैसा जे बिझनेस आलेला ती घेचाल का मागून माझ्याकडं?
मी कशाला घेऊ आता, मी कामाला जातोय, मला तिकडे माझे कामाचे पैसे येतात.
हा? हो हो,
काय
होय की.
होय की म्हणजे काय
हा,
खरं आहे का नाही बाबा ना? पण आज जरा दाजी घरी आहे जरा मग.
तुम्ही गेल्यापासून मला किती खर्च झाला माहितीये का कामाला?
किती झाला? झाला का भाव?
बाजरी आणली, बाजार आणला, मसाला कुठून आणला, परत मसाल्याचं सामान आणलं, किती किती पैसे लागतात काय, कुठं कुठं पैसा करावा बायकोनी. हा, आणि मला सुट्टी आहे आज. आम्हाला नाही वाटत होय आम्हाला बी सुट्ट्या घ्याव्या त्या.
पैसे
आम्हाला सुट्ट्या देणार कोण?
पैसे घातले मान्य आहे, पण आता दाजी बी काय पगार झाला काय असं उधळणार आहे का?
हा, हा. कसा उधळायला भाजीपाची एवढा उधळा इतका पगार आहे का?
काय असा हा काय का व्हायना, चार पाच नोटा आल्या जवळ तर ते अशा मी उधळणार आहे का?
ती दाजीलाच पुरायच्या नाही ते 4-5 नोट.
दाजीला पुरायचे नाहीत.
बरं जाऊन दे. साडी कशी काय आहे?
मस्त आहे साडी,
लाल साडी आहे, लाल. अशी साडी एखादी बायकोला घेऊन यावी. हा,
घेईन की
कवा म्हातारे काटे टेकाय लागले अहो.
मग.
हा.
घेईन कवा ना कवा घेईनच दाजी, काय नाही म्हणणार आहे म्हणलं
म्हणजे
घेईन की म्हणलं कवा नाही कवा.
अहो घेईन, पण त्याचा वायदा सांगा ना, मग मी त्या वायद्यालाच तुम्हाला बोलती. सांगा वायदा.
असं आहे का? तसं दाजी वायदा नाही करू शकत.
हा, मग कवा लग्न झाल्यास 18 वर्ष झालं ना, तुम्ही घेईन घेईन घेईनच म्हणताय.
हम्म.
हा, घेईन काय येईनाच, घेईनचा दिवसच येईना.
बरं आता आज घरी आहे दाजी, मग जरा काय जरा का तेच लावून धरायचं.
आज भांडणं तुम्हाला माहित आहे ना, आज घरी आहे, आज घरी तोंडा पुढं आहे म्हणल्यावर भांडणं, आज भांडण.
हम्म? काय बोलावं जरा म्हणलं आज कसं आहे, जरा मन मन सोक्तपणाने जरा म्हणलं आज जरा आराम करा, दिवसभर झोपावत असं म्हणजे दाजीचं ठरवलं होतं.
नाही उद्या काम करायला जमायचं नाही तिकडं.
पण आता हे काय आहे, दिवसभर बुन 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 माग काय मग नेमकं आता.
अहो मग मी काय सांगितलंय, आज तोंडा पुढं आहे तुम्ही, आज भांडण, उद्या परत गोड.
एक तर भाऊ म्हणतात दाजी भांडा फिंडा करू नका, आता चांगलं काम लागलंय आपलं, चांगलं काम करीत राहा.
करावं लागतं एवढं तेवढं भावा बहिणीनं भांडण. आता नवऱ्यानं तर पोटभर भाकरी खाल्लं आणि शिपलं का उलट पडलंय, उपाशी नाही राहिलं नवरा.
हा मग तसं काय असतं का?
मग नवरा उपाशी असल्यावर शिपला उलटी होती वाटतं, अशी पूर्वीची लोक म्हणते ती.
नाही हो, मी
आता नवऱ्यानं तर पोट फुटूस तर भाकरी खाल्ली.
पोटभर जेवलो रे मी आता. मी आताच एवढं जेवण केलं, जेवण केलं आणि म्हणलं चला, म्हणलं जरा कसं आहे झोपावं आपलं, तर त्यात काल वाय काय आला बायकोचा, म्हणलं काय म्हणते बघूच.
हा, उशाचा साप असतो, उशाचा साप नवरा.
हा
किती जरी केलं ना तरी नवऱ्याला फरक पडत नाही. म्हणजे त्याला नवऱ्याला काही घेणं देणं नसतं, किती बी पालती पडू पडू परपंचा कर, नवऱ्याला काय करायचं नाही. त्यालाच म्हणतात उशाचा साप गंजीतला. नवऱ्यासाठी किती जरी केलं ना तरी नवरा शेवट ती उलटायचा ती उलाटतोच, असं असतंय ती.
काय म्हणतो, काय हे म्हणतो आता, काय मी बोलणार नाही काय. होय, तू उशाखालचा साप म्हण काय म्हण.
बोलायचंच नाही, पट्ट्या लावून घ्यायच्या तोंडाला, का म्हण बोलायचं. गेलं की तुमचं राज्य मस्त घेतलं की हात धुवून आखरीत करून, आता माझं राज्य आहे माझं.
बरं ती जाऊन दे, मला किती ऑर्डर आल्या, काय झाल्या काय मला तर बोललं नाही, सांगितलं नाही, काय नाही काय नाही.
हा, आणि तुम्हाला का सांगू मी, तुम्हाला का सांगू मी, तुम्हाला का सांगू?
हा आता मगाशी तर निघाले होते लगेच ते काय तंबुरा.
आणि मी जाणार आज, नाही तर तुम्ही उद्याच्याला कामावर गेल्या मी जाणार.
मग अशीच निघाली होती ऑर्डर पार्सल करायला नेमकी म्हणलं
गुपित काम चाललंय भावा बहिणीनं दडवून, नवऱ्याला सांगायचं नाही. हिथून पुढचा हिसाब,
म्हणजे किती ऑर्डर आल्या, काय झालं, मसाला किती पॅकिंग केलाय, अजिबात आपलं तर काय
हिथून पुढचा हिसाब नवऱ्याला सांगायचा नाही, अजिबात सांगायचा नाही.
नको सांगू. होय
नुसता मसाला धावला मी ऑर्डर तरी दाखवल्यात का तुम्हाला? ही काय ही ही महाग बसलेलं आहे ना, ही पचू द्यायचं नाही मला.
माझा विचार आला होता, म्हणलं चला कसं आहे ऑर्डरी.
चंगचंगीत बाजार आणावा, काय चालला होता विचार?
हा मग का तीच विचार चालला होता म्हणलं.
हा, म्हणजे माझ्या बेमटाला रगच नको म्हणावं कसलीच.
हम्म.
ऑर्डर किती आले असा. मी जाणार उद्याच्याला, नाही आलं तर नाही आला. yok पांढरं जरा हातपाय फपुट्यात आल्यावानी पडल्यात फपुटा. तर चला भावा बहिणींना, झालं मस्तपैकी जेवण. ही हाय नवरदेव आज घरी जात्याल उद्याच्याला कामाला. काय इलेक्शनला उभा राहिला काय असं करताय?
बाय बाय म्हणलं. बाय बाय म्हणायचं आता बाबा बहिणीला माहिती नाही का शेवट
नाही म्हणलं इलेक्शनला उभा राहिला काय असं करताय?
हम्म.
हा?
बाय बाय.
आणि त्या YAM ला सांगते मी बर का, अगं तुला बाई आता तू म्हातारी आहे का तरणी आहे मला माहित नाही, वयस्कर आहे का जवानी चालली उतू, ती माया नवऱ्याची लय बाजू घेऊन मला आहे ना लय वाईट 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 कमेंट करती. तर तिला मला सांगायचंय बर का, तुला एवढी जर झरळ आणि माया लागत असेल ना बर का, म्हातारी असली तर म्हातारे तर घेऊन जा बाया, डोक्याला आमच्या काय टेन्शन करू नको. आणि कसं असतं, मी तर म्हणते तुझ्या सुनाला तर लय सासूरवास करत असशील ग म्हातारे तू. खरंच YAM तुला आहे माझी खास तुला उत्तर YAM ला.
माझ्या आईला काय म्हणते?
घेण्या देण्याची म्हातारी माग लागली हात धुवून. हा तर तुमची आहे तुमच्या वाणीच आहे करणीचा हिरा.
जाईन की मला बोललं त्याला काय झालं, जा जा मग जाईन मी काय
हा कर हा, एक दिवस सांभाळून दाखव म्हणाव. लागली टुन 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 बाता हाणाय. सख्खी जन्म दिलेली 2 दिवस सांभाळाना, ती ही कवा सांभाळायची? जन्म दिलेली सुद्धा सांभाळाना, कवा तुकडा देत नाही, देते तिकडे जर गेला तर हाकून देते या घराकडे. तर ही काय म्हणतात सावतर कवा सांभाळायची? तिथून आपली कमेंट मध्ये हानती बाता राजाची एक एक राजा परदानाची.
सख्या रक्तापेक्षा पण रक्त भारी.
हा? आणि शिवाय शिवाय कसं आहे माहितीये का, काय म्हणतात हा, तिची सखी सून तर नांदू दिली का नाही बिचारीने, का हाकून लावली कोणास ठाव बाया म्हातारीने. चाबरी म्हातारी दिसती चाबरी. सुनांना ताणून लावणारे लेकांना आहे ना कसं जरी वागलं तरी मुंजू मुंजू करणारे गोंजारणारे, अशातली दिसती म्हातारी चाबरी. बराबर आहे का नाही भाऊ बहिणींनो? काय चुकीचं बोलली तर सांगा मला. ती YAM नावाचं एक आयडी आहे, घेण्या देण्याचा अहो सारखी बावळाट बाय बिनलाजी बाय अशी म्हणती. आता हिला लाज असती तर हिने अशा कमेंट टाकल्या असते का? हा, वयानं पिकली का उन्हानं पिकली ग बाय म्हातारी?